लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांना लोकसभा निवडणुकीत कांद्याच्या प्रश्नानं मोठा हात दिला. त्यामुळे भगरे यांनी आता हा प्रश्न मार्गी लावण्याचा विडाच उचललाय. गणेश उत्सवाचं औचित्य साधत त्यांची कन्या पल्लवी हिनं पिंपळगाव बसवंत येथील त्यांच्या निवासस्थानी कांदा प्रश्नाकडे लक्ष वेधणारी एक आरास गणपती बाप्पासमोर साकारली आहे. लोकसभा निवडणुकीत भास्कर भगरे यांनी मिळवलेल्या विजयात कांदा प्रश्नाचा मोठा वाटा होता. स्वतः भगरे यांनी कांदा प्रश्नामुळे आपण केंद्रीय राज्यमंत्र्यांचा पराभव करू असं जाहीरपणे सांगितलेलं. लोकसभेच्या अधिवेशन काळातही भगरे यांनी कांद्याची माळ घालून कांदा प्रश्नावर आपली भूमिका स्पष्ट केलेली होती. याशिवाय सभागृहात देखील त्यांनी कांद्याचा प्रश्न उपस्थित केलेला होता. यंदाच्या वर्षी त्यांच्या घरातील गणपती बाप्पासमोर कांदा प्रश्नाची आरास साकारण्यात आलेली आहे. या संदर्भात पल्लवी यांनी माध्यमांशी बोलताना अधिकची माहिती दिली.
नमस्कार, मी पल्लवी लक्ष्मी भास्कर भगरे. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं आमच्या घरी स्वागत. खरं तर गणपती बाप्पा बुद्धी व कलेचं दैवत असून ह्या देवताला जर काही आपण समर्पित करू शकतो तर याच्यापेक्षा सुंदर काहीच असू शकत नाही. तर सर्वप्रथम आमचं सगळ्यांचं एक मनापासून म्हणणं असतं की जी काही आरास असेल ती घरीच केली पाहिजे, कारण ज्या देवताने आपल्याला बुद्धी दिली आहे तर त्या देवतासाठी स्वतःच्या मनाने स्वतःच्या कलेने काहीतरी करणं हीच त्याला समर्पित केलेली भावना आहे सगळ्यात महत्त्वाची.
काय झालं, आमच्या गावावरून पावसात
आणि बळीराजा का तर जेव्हा मतदारसंघात प्रचाराच्या निमित्ताने फिरण्याचा योग आला आणि हे सगळं आम्ही नुसतं बघितलं नाही तर अनुभवलं पण आहे.
वीस सव्वीस तेवीस साली
माझे काका असतील, माझे वडील असतील, आम्ही सगळं शेतकरी कुटुंबातून येतो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा आम्हाला माहिती आहे.
मी इथं पिंपळगावला बँकेमध्ये आणि हे पोरं लहान होते, म्हणजे पोरांच्या वेळेस जुळे जुळे होते.
रादर आम्ही ते जगलोय, जगतोय, त्यामुळे का नाही त्याच्याशिवाय कोणाला साकडं घालायचं.
आणि नंतर आमचं अपडाऊन बंद झालं.
तर हे बळीराजाचं जे काही प्रश्न आहे ते सगळे आम्ही त्यालाच देतोय किंवा त्यालाच सांगतोय की तुझ्या ओंजळीत घे आणि बस बळीराजाला सुखीचे दिवस येऊ दे, सगळीकडे आनंद आनंद होऊ दे.
अपडाऊन करायला नंतर आम्ही गावात राहायचो. तिथून ती पायी कारण कुठेच नव्हतं ना जवळ तालुक्यात. तेव्हापासून मग राहिले. मग काय गाव जवळ आहे, कधी वाटेल दिवसात दोन एक चक्कर आणि चार एक चक्कर होते.
तर त्याच निमित्ताने एक हा छोटासा आमचा प्रयत्न आहे.
सवय पडून गेली.
इकडे आम्ही लिहिलंय की अन्नदाता सुखी भव, किती संकट आली तरी त्यावर पाय ठेवून जो खंबीर उभा राहतो तो म्हणजे बळीराजा.
मग आता मग ते बरं झालं, या आजच्या सिच्युएशनला ते बरं झालं, सेंटर तरी झाला.
खऱ्या अर्थाने हेच सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही फक्त खंबीर राहा, आपला बाप्पा आपल्यासोबत आहे.
लोकसभेच्या वेळेस
खरं तर हे सगळं आपल्या माणसांच्या आशीर्वादाने, बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आलंय. रामकृष्ण हरी म्हणून जो गजर झाला होता त्या रामकृष्ण हरीमुळेच आज खऱ्या अर्थाने तुतारी वाजली आहे.
बरोबर आहे. काय मग
आणि जर इथे बघाल तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा फोटो आहे, जेव्हा वडिलांनी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसची शाखा आमच्या गावात चालू केली होती. तिथून तर इथवरचा प्रवास हे सगळं लोकांच्या सहकार्यामुळे शक्य झालंय, त्यांच्या मेहनतीमुळे शक्य झालंय.
सरांचं नाव आलं का? आम्ही सुद्धा
हे त्यांनी केलेले वेगळे वेगळे आंदोलन आहे, तर ते फोटो इथे.
महाराजांना मुजरा करून ते संसदेत आज दाखल झाले आपल्या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. बस, तर तेच बाप्पाला thank you म्हणायचं होतं की तुमच्या सगळ्यांमुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हा दिवस आलाय. आणि बस बाप्पा सगळ्यांच्या आशीर्वाद खूप खूप आनंद घेऊन येऊ. तुम्हा सगळ्यांना गणपती उत्सवाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
खासदार भगरे यांच्या कन्येचा हा देखावा सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला असून मतदारसंघात या देखाव्याची चांगली चर्चा रंगली आहे. अझहर कादरी, nashik news, Niphad.